घरबसल्या करा ऑनलाइन फेरफार नोंदणी. अमरावती ई फेरफार प्रणालीमुळे दस्त नोंदणी आणि फेरफार नोंदणी घेण्याची प्रक्रिया एकत्रित झाली आहे, ज्यामुळे नागरिकांना तलाठी कार्यालयात वारंवार जाण्याची गरज पडत नाही. प्रक्रिया जलद गतीने होत असल्याने नागरिकांना दिलासा मिळाला आहे. जानेवारी अखेर जिल्ह्यात 56 हजारांवर फेरफार निर्गत झाले आहे. या प्रक्रियेत राज्यात जिल्हा दुसऱ्या स्थानावर आहे. शेतजमिनीच्या फेरफारीची प्रचलित हस्तलिखित पद्धत आता बंद झालेली आहे. महसूल विभागात ई गव्हर्नन्सनुसार कामे होत असल्याने वित्त विभाग वगळता सर्व नोंदी ऑनलाईन घेतल्या जात आहे. राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्राच्या मदतीने ई हक्क प्रणाली विकसित केली आहे. त्या आधारे गाव पातळीवरून होणारी ई फेरफारची प्रक्रिया ऑनलाईन केलेली आहे. तालुकास्तरीय तहसीलदार कार्यालय, दुय्यम निबंधक कार्यालय, उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय आणि नगर भूमापन अधिकारी कार्यालयांना सुरक्षित संगणकीय नेटवर्कद्वारे जोडण्यात आले आहे. यामुळे प्रक्रियेत पारदर्शकता आलेली आहे. नागरिकांना ई फेरफारसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध आहे. अमरावती जिल्ह्याच्या अधिकृत वेबसाईटवर ई हक्क या सेवेद्वारे मालमत्ता पत्रक नोंदणी व फेरफार अद्ययावत करण्यासाठी अर्ज करता येत असल्याने जिल्हावासियांना दिलासा मिळाला आहे. काय आहे फायदे? ई फेरफार अंतर्गत वारस नोंद, बोजा दाखल करणे, बोजा कमी करणे, करार नोंदी, मृत्यूचे नाव कमी करणे, अज्ञात पालनकर्त्याचे नाव कमी करणे, एकत्र कुटुंब प्रमुखाचे विश्वस्तांचे नाव कमी करणे या 8 प्रकरणाच्या नोंदणीचा समावेश आहे. ई हक्क प्रणालीमध्ये शेतकऱ्यांना व नागरिकांना महसूल कार्यालयात आता चकरा माराव्या लागत नाही. तलाठी कार्यालयातील अडचणी ऑनलाईनमुळे बाद झाल्या आहे. प्रशासकीय यंत्रणेलाही आता सोयीचे झाले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.